केवढ्याला गाय?
30 हजाराला फक्त.
फक्त 30 हजाराला?
फक्त 30ला.
खरंच का काय?
खोटं नाही सांगत.
दुधाचं काय?
दुधाला पहिला रुई येलेली रात्री.
फोन नंबर सांगा.
तिचा 9766128107.
मित्रांनो, वेलेली गाई फक्त 30 हजारामध्ये काष्टी बाजारात उपलब्ध आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर पाटलांचा नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
बाजार स्वस्त आहे आज.
आणि काष्टी बाजारात सगळ्यात स्वस्त गाई यांच्याकडे उपलब्ध असतात. पाटील, दुधाचं काय राहील?
दूध 10-12 लिटर देईन.
हा?
10 ते 12 लिटर देईन.
10 ते 12 लिटर देईन.
हा.
30 हजारात?
30 मध्ये बी हजार कमी द्या आम्हाला, काय भेट नाही आम्ही.
बस 29 हजारात. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर 29 हजाराचं. आता आपल्यामुळे 1000 रुपये अजून कमी केलेत त्यांनी. तुम्हाला अशी गाई खरेदी करायची असेल डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. पाटील, आज किती गेल्या?
वासरू बांध बाबू. तीन होत्या.
तीन होत्या. काय रेटने दिल्या?
काय नाही, एक 52ला ऐकली, एक आता ही 29ला द्यायची आणि एक 56ला.
म्हणजे गेले आठवड्यात तुम्ही 60 हजाराने देत होता, आज तर 30च हजारात.
बाजारात गिराईक नाही.
बाजार पडलेत.
बाजार पडले.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात दूध देणारी गाई फक्त 30 हजारामध्ये उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. राम राम पाटील. पाटील.
बोला.
काष्टी बाजारातले बाजार कसे आहेत सध्या?
एकदम टाईट फिट आहेत बघा.
टाईट फिट म्हणजे?
सरकारच्या दुधाच्या बाजारमुळे एकदम टाईट फिट बाजार आहे.
रेट पडल्यात?
हा.
रेट पडल्यात का?
हा, रेट पडल्यात. काय दाखवा, ह्या मालकाला ह्या दोन गाय दिल्यात.
कसे दिल्यात?
दोन दात, चार दात.
कसे दिल्यात पाटील?
एक दहाच्या भावानी.
एक दहाच्या भावाने?
हा.
पाहताय मित्रांनो, 1,10,000 अशा पद्धतीच्या गाई विकल्यात पाटलांनी. तुम्हालाही खरेदी करायचं असेल तर त्यांच्याकडे आता उपलब्ध आहेत. पाटील, किती आहेत आज?
पाच.
पाच गाई आहेत का?
पाच आहेत, पाच.
काय दराचे आहेत?
एक दहा, एक पाचचा भाव.
म्हणजे लाखाच्या पुढेच आहेत.
हा, आसपास.
मित्रांनो, तुम्हाला अशा गाई खरेदी करायच्या असतील तर पाटलांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो. पाटील, नंबर सांगा.
9420637633.
काय होईल बरं फायनल यांचं?
एक दहाच्या भावाने देऊ.
एक दहाच्या भावाने देताय. मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर
गिरायक मागते 80-85च्या भावानी.
गिऱ्हाईक 80 मागत का?
हा, ते म्हणते दुधाचा रेट जास्त झाला.
चांगलं आहे. जास्त झाला.
मोदी सरकार अच्छे दिन.
मित्रांनो, दुधाचे दर पडल्यामुळे शेतकऱ्यांनी खूप कमी रेटमध्ये गाई खरेदी करायचा प्रयत्न केलाय आणि बाजार पण पडलेले आहेत गायचे ना.
हो.
पाटील, दुधाचं काय राहिलीच?
25 प्लस.
25च्या पुढे दूध देईल. तर तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर पाटलांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
असला
मित्रांनो, हे अंबर शेठ सध्या परिस्थितीने खूप नाजूक झालेत आणि यांच्याकडील गाय खरेदी करायची असतील तुम्हाला तर त्यांचा नंबर देतो.
<laughs> बोला बोला.
अंबर शेठ, नंबर सांगा.
9970948641.
काय रेट सध्याचे?
काय लाख सांगतोय हो?
लाख रुपये सांगताय.
हा.
फायनल काय होईल?
फायनल मागतात 80-85 पर्यंत.
80-85. तुमची काय अपेक्षा आहे?
90ला न्यावा इच्छा आहे आता ह्यांना, तर म्हणलं जाऊ दे 90ला आता काय काय.
अहो, शेतकरी गाळ झाला राव, तुम्ही गाळ झाले मग
आमच्या पॅन्टी उभ्या गळायला लागल्यात आता.
25 रुपयाने दूध खपत आहे.
<laughs>
आ अजून 2 रुपयांनी बाजार पडणार आहे, अफवा चालली काय विषय?
25 रुपयाने दूध खपत आहे लाखाच्या. हा, आणि लाखाच्या लाखाच्या सव्वा लाखाच्या काय म्हणून काय करायचं?
अहो शेतकऱ्यापेक्षा आम्ही गाळ झालोय.
हा, मंत्र्याचे पगार वाढणार आहेत आता.
हा
हा, मंत्र्यांचं वाढते.
काय होईल अंबर शेठ फायनल?
बोला म्हणलं की त्यांना 90ला न्या.
90ला. तुम्ही काय म्हणताय मामा?
60ला द्या म्हणलं.
हे तसलं इतकं कमी नका मागू.
हा
बरं द्या एकाची घ्या, चला 70ला द्या चला.
हा 70ला मागितले का?
हो.
मग आता काय नडले?
नाही ना, मामांचं म्हणणं पोट नाही बरं, त्यांनी जास्त पैशाला घेतलेली.
आता घेतलेल्या आम्हाला कवा मुद्दल होत नाही, आता आम्हाला बी कळतंय.
आहे ना, आहे ना.
काय होईल फायनल?
हा,
85 न्या, जाऊ दे. 85 न्या.
आम्हाला मोर मोर तर करायचे.
आमचं 10,000 जाते
आम्हाला कुठं दारा दारा पिळायची नेऊन सनी.
एक ते राव लाखाला त्याच्यामुळे.
अहो हा.
हा म्हणा.
सध्याचे बाजार रेट कसे पडले? किती हजारांनी फरक पडला असं?
मी सांगतो 20 ते 25% फरक पडलाय ना.
25% फरक पडलाय.
हो.
आता तुमच्या काही घरीच विकायच्या, आता बाजारात आणावं लागतात,
आता बाजारात आणावं लागतात. आता बी विकतात, पण ती पहिले जे 5-6 गाय घरी विकायच्या आठवड्याला, 5, 6, 10, पण आता काल फक्त 2 गाय विकल्यात मार्केट घरी.
म्हणजे आर्थिक मंदी आलेली असं वाटत नाही का?
आर्थिक मंदीचं नाही म्हणता यायचं बरं का, पण दुधाला बाजार जे आहेत ना, दूधवाल्याला परवडा नाही ते. खुराकाचं, चाऱ्याचं आणि त्याचं ताळमेळ बसा नाही.
त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो बाजारात.
हा, त्याच्यामुळे शेतकरी थांबलाय थोडा. शेतकऱ्याला, दूध उत्पादकाला गाय घ्यायची इच्छा आहे, दूध वाढवायची इच्छा आहे, पण वरून सरकार दुधाला बाजार वाढवीत नाही. ह्या दिवसात दुधाला बाजार वाढते फेब्रुवारी मार्चमध्ये, पण फेब्रुवारीमध्ये सुद्धा 2 रुपयांनी रुपयांनी कमी झाले बाजार, त्याच्यामुळे शेतकरी थांबलेला आहे.
आज आपण अशा पद्धतीचे गाय घ्यायचे असेल तर कितीपर्यंत मिळेल?
आता इकडे बघा, ही गायची किंमत तशी 1.5 लाखापेक्षा जास्त आहे, मागच्याच आठवड्यात तुम्हाला सांगितलं, पण तिला 1.25 ते 1.30 पर्यंतच मागतात.
हा,
तिची खरेदी बी नाही तेवढी. सोड रे जरा इकडं वळवून आला. हा, ही एक सोड सुनील. हा, गाय बी 25 लिटर दूध देणारी गाय, 6 दात बच्चा आहे देऊ.
25 लिटरची फुल गॅरंटी देत आहे.
हा, 100% फुल गॅरंटी देऊ शकतो, 25 पेक्षा जास्त देईल. हा, हे बघा, थांब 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 थांब. ही एक घ्या कॅमेऱ्यात, ही 2 दात आहे.
दोन दात आहे का?
ही ती सहा दात आहे. ए, इकडे वळव.
ही सहा दात आहे.
पुढं दे, पुढं नी. ए, इकडे, इकडून ने, इकडून ने सुनील. त्यांच्या मागून आण.
आबा, हे पहिलं रू आहे का हो?
हा पहिला रोज आहे. आता ही एक आहे, ही पण पहिला रोज आहे. ही दोन दात बच्चे आहे, दोन दात.
हा.
ही पण चांगली. वर तिकडे वर त्याच्या हातात दे रे.
दराचं काय होईना आबा हिचं सरासरी?
हिच एक 10 पर्यंत मागतात, एक 10-15 पर्यंत.
हा,
जोडा मागतात 2,30,000 पर्यंत. हा, 2,30,000-35 हजाराला मागतात.
2,30,000ला जोडा माग.
चांगला जोडा आहे हा.
हा, दुधाचं काय रेट 25च्या आसपास?
ही 25च्या आसपास देईल आणि ती 20च्या आसपास देईल.
पाहताय. आता पलीकडे पाहिलं आम्ही, फक्त 29 हजारात वेलेली गाय देत होते दुधाची चांगली.
हो. हो हो
म्हणजे बाजारातील रेट ती 65-55 हजाराला गाय गेली असती.
100% डबल. मी तुम्हाला म्हणलं, चांगल्या गायची 25% उतरली, बाकीच्या गायची मिडियम गायांची फार अर्ध्यावर आली किंमत, असं झालंय.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
ती एक धरतो का?
कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाई खरेदी करू शकता.
वर सोड.
आबा, काळीला कितीपर्यंत मागत यात?
बोला ना.
काळीला कितीपर्यंत मागत यात?
काळीला 1 लाखापर्यंत मागतात.
1 लाखापर्यंत.
हा, दोनच दात बच्चे आहे तो पण एकदम टॉपची गाय ती बी, दोन दातच आहे.
आबा, नंबर सांगा.
हा, बोला ना. नंबर 9960393641.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील, काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. डायरेक्ट आबांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे गाई खरेदी करू शकता.
महाराज इकडे या. ओ, या महाराजांनी घेतले 30-40 गाय घेतल्या त्या.
सांगवीचे आहेत का?
आम्ही नलगेन ते सगळेच त्यांचा ग्रुपच होता बघा.
हा, आबीकडे किती आहेत आता गाई?
हा, आता आबीकडे 20 गाय राहिल्यात म्हणतात.
20च राहिले का?
हा, 40 गाय केल्या होत्या.
हा, दुधाचे दर पडल्यामुळे त्यांनी ते काही
नाही, बाकडा बिकडा झालं कमीच करावं लागतात ना गाय गोठ्यावाल्याला. दुसरे गाय घ्यायचे, पण ते दुधाच्या बाजाराची वाट पाहतात, तो आणखी 40-50 गाय करील.
असं आहे का?
हो हो हो.
तर तुम्हाला अशा गाई खरेदी करायच्या असेल तर शनिवार बाजारात आबांकडे उपलब्ध आहेत.
असे फिरव थोडं.
कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी. आबा, आज किती होत्या?
आज टोटल 6 गायच भाव होते आपल्या. 3 गाय विकल्यात घरी आणि 3च गाय मार्केटला आणल्यात. तिन्ही अजून नाही तर अजून काही एक पण विकलेलं नाही.
पाहताय मित्रांनो, आबांकडे
याच्यापेक्षा टॉप क्वालिटीच्या घरी 3 गाय विकल्यात अजून गोठ्यातच आहे.
गिरायकाची संख्या सुद्धा खूप असायची.
हा.
आज गिरायक सुद्धा खूप कमी आहे बाजारात आणि आमच्या परिसरातील यात्रा चालू असल्यामुळे गिरायकाची संख्या सुद्धा खूप कमी आहे बाजारात.
नाही सोनं.
मामा, कोणत्या गायांचा व्यवहार झालाय?
बोला की. झाला की यावर.
कोणत्या गायचा?
दुईचा बी झाला.
कसा झाला या दोन्हीचा?
2 लाखाचा झाला.
2 लाख, लाखाला एक का?
हा.
पाहता मित्रांनो, आजच्या बाजारात अशा पद्धतीचे तर व्यवहार रोख झाला का?
हे काय मालक आहे आला की तुम्हाला म्हणलं हा.
रोख झाला?
रोख यावर हे काय.
कोणत्या गावचे आहेत मालक खरेदी करणारे?
बारामतीची.
बारामतीचे आहेत का?
हा.
पाहता मित्रांनो या गाई.
गडपडीच आहे आपण.
मामा, नंबर सांगा.
9421553312.
किती असतात गाय आठवड्याला?
आठवड्यात 4-5 गाय पण चांगल्या असतात.
पाहताय मित्रांनो, या गायचा 1 लाखाने व्यवहार झाला.
हा, बाहेरचा माल नसतो, सगळा फिरूनच माल असतो इथला शेतकऱ्याचा आपल्या इथं.
शेतकऱ्यांचा माल असतो.
हा, फिरून माल असतो. या दोन गाय आहेत.
मामा, कशा वाटल्या गाई?
कुठे रे?
चांगले आहेत. आजचे जर पडलेले वाटले की नाही?
पडले,
जर तुम्हाला गाई खरेदी.
ठेवा.
कोणत्या गावून आले मामा?
ते उद्या वाटतं इथं बाजारात.
राऊत.
तुम्ही अशा नाही बेत राव.
गावाला आमचे.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे गाई येत
गाडी लावली बघा अगोदर, गाडी लावू द्या, नंतर काय बघा. उघड उघड बांधा आपली.
किती होती केलं का?
आणि लाखाने विक्री झालेली आहे.
कुठं बिनकाम पाण्या वास्त्र कोणा वास्त्र नाही म्हणत इथे कोणाचे वास्त्र म्हणत?
तुम्हाला या अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर बाजारात उपलब्ध आहेत.